नमस्कार. व्यसनमुक्तीसाठी आत्मविश्वासपूर्ण संवाद कौशल्यांवरील आपल्या चर्चेच्या भाग 2 मध्ये स्वागत. आपण मागच्या वेळी सुरुवात केली होतीच. आज आपण एका महत्त्वाच्या लेखातील काही निवडक भागांवर जास्त लक्ष देऊया. हे भाग दाखवतात की व्यसनमुक्तीच्या प्रवासात आपलं बोलणं किती महत्त्वाचं ठरतं.
अगदी.
तर आजचा उद्देश हा की या लेखात जी संवाद कौशल्य सांगितली आहेत त्यांची व्यावहारिक बाजू काय आहे, त्यांचं महत्त्व काय. चला जरा खोलात जाऊन बघूया.
नक्कीच. आणि यातला एक कळीचा मुद्दा म्हणजे काय म्हणतात त्याला, निरोगी सीमा म्हणजे हेल्दी बाउंड्रीज. त्या कशा ठरवायच्या, कशा सांभाळायच्या हे व्यसन व्यवस्थापनात खूप महत्वाचं आहे.
निरोगी सीमा.
हां.
लेखात म्हटलंय की त्या स्वतःचं संरक्षण करतात, गरजा पूर्ण करायला मदत करतात. पण हे म्हणजे नेमकं कसं, खास करून नाही म्हणायची वेळ येते तेव्हा?
बरोबर. सीमा म्हणजे काय, तर आपल्या भावनिक आणि मानसिक जागेचं रक्षण. जसं घराला कुंपण असतं तसं. व्यसनमुक्तीच्या संदर्भात बोलायचं झाल्यास ज्या गोष्टी आपल्याला पुन्हा व्यसनाच्या धोक्यात टाकू शकतात त्यांना स्पष्ट नकार देणं.
उदाहरणार्थ?
समजा कुणी मद्यपानाचा आग्रह केलाच तर ठामपणे सांगणं, नाही, मी आता पीत नाही. हे फक्त व्यसन टाळण्यासाठी नाही, तर आपल्या निर्णयाचा आदर राखण्यासाठी पण गरजेचं आहे.
अच्छा.
आणि हे फक्त व्यसनापुरतं मर्यादित नाही, बरोबर? लेखात म्हटले की अवाजवी विनंतींना पण नकार देणं महत्वाचं आहे. जसं की मी मदत करेन, पण माझ्या पण काही मर्यादा आहेत.
हो, नक्कीच. कारण कसे, व्यसनमुक्तीच्या काळात आपला भावनिक ताण कमी ठेवणं खूप गरजेचं असतं.
हो, जर आपण सतत दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दबावाखाली राहिलो तर थकवा येतो आणि हा थकवा, हा ताण आपल्याला पुन्हा व्यसनाकडे ढकलू शकतो.
म्हणजे नाही म्हणणं किंवा मदतीला मर्यादा घालणं हे स्वार्थीपणा नाही तर?
अजिबात नाही. ही स्वतःची काळजी आहे. सेल्फ केअर म्हणू शकतो आपण याला. भावनिक सुरक्षितेसाठी हे आवश्यक आहे.
लेखात काही थेट संवादाची उदाहरणं पण दिली आहेत, जी मला खरंच खूप महत्वाची वाटली. जसं की, जेव्हा तुम्ही मला पिण्याचा आग्रह करता तेव्हा मला असुरक्षित वाटतं, असं बोलणं.
हो.
किंवा माझं मत वेगळं आहे, कृपया त्याचा आदर करा. हे असं थेट बोलणं खरंच किती परिणामकारक ठरू शकतं.
खूप. ही आहेत आत्मविश्वासपूर्ण संवादाची म्हणजे असर्टिव्ह कम्युनिकेशनची उत्तम उदाहरणं. यात काय होतं, आपण आपल्या भावना, मला असुरक्षित वाटतं, आणि गरजा, माझ्या मताचा आदर करा, स्पष्टपणे मांडतो. पण समोरच्यावर टीका न करता. याला I statements म्हणतात, मी पासून सुरू होणारी वाक्य. त्यामुळे समोरची व्यक्ती बचावात्मक होत नाही आणि आपलं म्हणणं जास्त प्रभावीपणे पोचतं.
म्हणजे फक्त नकार नाही, तर आपल्या भूमिकेवर ठाम राहणं.
तेही आदराने.
अगदी बरोबर, एक्झॅक्टली. पण अशा परिस्थितीत शांत राहणं ते खरं कठीण असतं बऱ्याचदा. लेखात श्वासोच्छ्वासावर लक्ष केंद्रित करायला सांगितलंय. इतक्या साध्या गोष्टींनी फरक पडतो.
निश्चितच पडतो. बघा, जेव्हा आपण तणावात असतो तेव्हा काय होतं, आपली प्रतिक्रिया एकदम टोकाची असू शकते.
हो, पटकन राग येतो.
बरोबर. पण खोल श्वास घेतल्याने काय होतं, हृदयाचे ठोके थोडे मंदावतात, मेंदूला जास्त ऑक्सिजन मिळतो आणि आपण शांत होतो. मग आपण विचार करून प्रतिसाद देऊ शकतो.
अच्छा.
भावनेच्या भरात काहीतरी बोलून टाकण्याऐवजी थोडं थांबून विचार करून बोलता येतं. लेखात म्हटल्याप्रमाणे कठोर शब्द टाळणं, संतुलित बोलणं आणि इतरांच्या भावनांचा आदर करणं, जरी त्या आपल्यापेक्षा वेगळ्या असल्या तरी, हे महत्त्वाचं आहे. याने संवाद जास्त चांगला होतो.
म्हणजे ही संवाद कौशल्य फक्त त्या त्या क्षणापुरती नाहीत, तर एकंदरीत नातेसंबंधांवर पण याचा सकारात्मक परिणाम होतो.
हो ना, लेखात हाच मुद्दा अधोरेखित केला आहे. जेव्हा संवाद स्पष्ट, प्रामाणिक आणि आदरपूर्वक असतो, तेव्हा काय होतं? नात्यांमध्ये विश्वास वाढतो.
हो.
गैरसमज कमी होतात, एकमेकांना समजून घेणं सोपं जातं. आणि व्यसनमुक्तीसाठी कुटुंब, मित्र यांचा पाठिंबा किती महत्त्वाचा असतो हे आपल्याला माहितीच आहे.
अगदी.
ही कौशल्ये वापरल्याने तो पाठिंबा मिळवणं आणि टिकवणं सोपं होतं. इतकंच काय, सपोर्ट ग्रुप्समध्ये सुद्धा याचा खूप फायदा होतो.
लेखात संवादाचे तीन प्रकार सांगितले आहेत.
हं.
आक्रमक, अग्रेसिव्ह, मग तो दबावखोर, पॅसिव्ह सबमिसिव्ह आणि तिसरा आत्मविश्वासपूर्ण, असर्टिव्ह.
हं. हं. हं.
तर व्यसनमुक्तीसाठी हा आत्मविश्वासपूर्ण संवादच का महत्वाचा, हे थोडं अजून स्पष्ट कराल का?
हो, नक्कीच. बघा, आक्रमक संवाद म्हणजे काय?
हं.
आपण फक्त स्वतःच्या हक्कांसाठी भांडतो. समोरच्याचं काही ऐकायचं नाही, त्याच्या भावनांचा विचार नाही. याने काय होतं? नाती तुटतात.
हं.
दुसरा प्रकार दबावखोर किंवा पॅसिव्ह. यात आपण स्वतःच्या गरजा, मतं सगळं दाबून टाकतो. दुसऱ्याला काय वाटेल याचा जास्त विचार करतो. याने आतल्या आत घुसमट होते, नैराश्य येतं.
हो.
हे दोन्ही प्रकार व्यसनमुक्तीसाठी अडथळे आहेत. याउलट आत्मविश्वासपूर्ण संवाद, यात आपण स्वतःचे हक्क आणि गरजा जपतोच, पण त्याचवेळी समोरच्या व्यक्तीचे हक्क आणि भावना यांचाही आदर करतो.
म्हणजे एक प्रकारचा समतोल साधला जातो.
अगदी. हा समतोल दृष्टिकोन आहे. यातून निरोगी नातेसंबंध टिकतात आणि स्वतःबद्दलचा आदरही वाढतो. आणि या दोन्ही गोष्टी व्यसनमुक्तीसाठी अत्यंत आवश्यक आहेत, नाही का?
खरंय. हे सगळं ऐकल्यावर खूप महत्वाचं वाटतंय, पण ही कौशल्य प्रत्यक्षात डेव्हलप कशी करायची, म्हणजे अंगी कशी बाणवायची? काही मार्ग आहेत का?
हो, आहेत ना. लेखात दोन मुख्य मार्ग सांगितले आहेत. पहिला म्हणजे रोजचा सराव, प्रॅक्टिस. अगदी छोट्या छोट्या संभाषणांमध्ये हे वापरायला सुरुवात करायची.
म्हणजे रोजच्या जीवनात.
हो, मित्रांशी बोलताना, कुटुंबात बोलताना. मग नंतर विचार करायचा की आपलं बोलणं कसं होतं, काय चुकलं, काय बरोबर झालं. याला आत्मपरीक्षण म्हणूया.
आणि दुसरा मार्ग?
दुसरा मार्ग म्हणजे व्यावसायिक मदत घेणं. गरज वाटली तर एखादे प्रशिक्षक, समुपदेशक म्हणजे थेरपिस्ट किंवा मग समर्थन गट, सपोर्ट ग्रुप्स यांची मदत घेणं खूप फायद्याचं ठरू शकतं.
तिथे सरावासाठी सुरक्षित जागा मिळते म्हणायचं.
बरोबर. तिथे मोकळेपणाने सराव करता येतो, फीडबॅक मिळतो.
तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की आत्मविश्वासपूर्ण संवाद हे फक्त बोलायचं एक तंत्र नाहीये, तर व्यसनमुक्ती प्रक्रियेचा तो एक मजबूत आधारस्तंभ आहे.
अगदी बरोबर.
हे खूप शक्तिशाली साधन आहे. सुरुवातीला कदाचित थोडं अवघड वाटेल, प्रयत्न करावे लागतील, पण रोजच्या सरावाने आणि स्वतःला प्रोत्साहन देत राहिल्याने प्रत्येक संवाद हा व्यसनमुक्तीच्या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल ठरू शकतो.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की प्रत्येक संवादाकडे आपण फक्त व्यसनमुक्तीचं एक आव्हान म्हणून न बघता आपले नातेसंबंध अधिक निरोगी करण्याची आणि स्वतःचा आत्मसन्मान वाढवण्याची एक संधी म्हणून कसं पाहू शकतो.
खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला. खरंय. आणि हे सांगायला हवं की याच प्रकारच्या चर्चा आणि तत्वांचा उपयोग डॉक्टर अजित पाटील, जे एक मान्यताप्राप्त रिहॅबिलिटेशन सायकोलॉजिस्ट आहेत, ते आयुष्य व्यसनमुक्ती उपचार केंद्रामध्ये त्यांच्या रुग्णांना व्यसनमुक्तीच्या प्रवासात मदत करण्यासाठी खूप प्रभावीपणे वापरतात. तिथे या कौशल्यांवर खूप भर दिला जातो.